विक्षिप्त बुद्धीच्या व्यक्तीवर कारवाई व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात तक्रार दिली. नुकताच आदरणीय
news 29 Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्ने. आदिवासी समाजाबाबत आक्षेपार्ह मजकूर व्हायरल, युवकास अटक. सध्या आरक्षणाबाबत आदिवासी समाज व बंजारा समाजाकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर आदिवासी समाजाबद्दल आक्षेपार्ह मजकूर व्हायरल झाल्याची घटना दिनांक 27 सप्टेंबर रोजी उघडकीस आली. या प्रकरणी संतोष दशरथ राठोड, वय 35, राहणार भांबोरा या युवकाने फेसबुकवर आदिवासी समाजाबद्दल अर्वाच्य भाषेत मजकूर पोस्ट केल्याचे समोर आले आहे. संबंधित पोस्ट दोन समाजात तणाव निर्माण करणारी असल्यामुळे पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत त्यास ताब्यात घेण्यात आले. दरम्यान या प्रकारामुळे समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस सतर्क झाले आहेत. सदर घटनेची तक्रार समाजाच्या वतीने आकाश सुभाषराव आत्राम यांनी घाटंजी पोलिसात दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी रीतसर दिली. यावरून अनुसूचित जमाती कायदा अंतर्गत कलमानुसार कारवाई करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव पोलीस स्टेशन घाटंजी येथे एकत्र आले होते. यावेळी समाज बांधवांच्या भावना अनावरण झाल्याचे दिसत होते. तेव्हा समाजातील तेढ निर्माण होण्याची शक्यता होती, परंतु आदिवासी समाजातील काही सुज्ञ समाज बांधवांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून उपस्थित जनसमुदायाचा समजूत काढून वातावरण शांत केले. तेव्हा सर्व समाजाने या प्रकरणातील आरोपी विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आदिवासी समाजातील अनेक समाज बांधव उपस्थित होते.